काय म्हणता हे काय चाललंय तुमच्यासाठी काय पण. आज आमच्या छोट्यांसाठी बनवले पोंगे. छोटे काय मोठेही खाणार. तांदळाच्या पापड्यांनी इतके सोपे. आधी टेस्ट तर करून बघू. एकदम पोंगा लागतोय. बघा, हिरवा, पिवळा, पांढरा, लाल लाल केला त्याचा झाला चॉकलेटी. कंट्रोल नाही होता, पुन्हा एक गेलं तोंडात. हिरवा पालकाचा, लाल बीटचा, तो झालाय चॉकलेटी. कलर न टाकता बनवा पांढरा. वाळलेले पोंगे बघा किती छान कलर दिसतोय. त्याचा शेप आपल्याला सोपा पडण्यासाठी थोडा चेंज केला आहे. गोलही बनवता येतोय, तोही मी दाखवणार. या शेपचा फायदा असा की यामध्ये विकतच्या पोंग्यासारखं तेल अडकत नाही. हा थोडा ऑरेंज कलर दिसतोय, तो आहे हळदीचा. चॉकलेटी कलर झाला आहे, तो आहे लाल बीटचा. तुम्हाला आवडेल त्या शेपचे बनवा हे असे कलरफुल पोंगे घरच्या घरी. मस्त फॅन खालीच वाळवले. चला, इतकसे पोंगे केवढे मोठे होतं दाखवते. हा आहे पालकाचा. पालकाचा रंग तळताना शिजवताना थोडा चेंज झाला, पण छान रंग दिसतोय. हे आहे बीटचे. बीटने तर पूर्ण रंगच चेंज केला. शिजल्यावर लालचा झाला चॉकलेटी, तळल्यावर झाला ब्राऊन. बिना रंगाचा पांढराही छान दिसतोय. साईज बघितली की पोंग्याची किती पट फुगलाय तुम्हीच सांगा. एक वाटी तांदळाचं पीठ, पाव चमचा पापडखार, पाव चमचा मीठ, किंचित सोडा आणि एक वाटी पिठासाठी एक वाटी पालकाची प्युरी. पालक थोडा शिजवून मिक्सरमध्ये वाटून घ्या. त्यात वाटीभर पाणी घालून बनवा. वाटल्यानंतर गाळून घ्या. ही वाटीभर पालकाची प्युरी पीठ मिक्स करण्यासाठी वापरा. पीठ थोडं कोरडं वाटल्यास थोडं पाणी वापरू शकता. हे पीठ बनवून मला 7-8 दिवस झाले, त्याच्यामुळे थोडं पाणी जास्त लागलं. एक वाटी पिठाला सव्वा वाटी पाणी लागलं. भाकरी इतकं कडक नाही, थोडं सैलसरच पीठ ठेवा. पुन्हा एक वाटीभर पीठ, पाव चमचा मीठ, पाव चमचा पापडखार, किंचित सोडा घालून मिक्स करून घ्या. तर यात वाटीभर बीटची प्युरी घालून पीठ मिक्स करून घ्या. यातही सव्वा वाटी पाणी लागलं. बीटच्या प्युरीसाठी बीट सोलून काप करून एक वाटीभर पाणी घालून वाटून घेतले आणि ते पाणी पुन्हा गाळून घेतले. पॅनमध्ये खाली पाणी घालून वरती चाळणीत पीठ अर्धा तास वाफवून घ्यायचे आहे. पिवळ्या रंगासाठी एक वाटीभर पाण्यात 4-5 थेंब खात्या कलरचे घातले. एक वाटीभर तांदळाच्या पिठात पाव चमचा पापडखार, पाव चमचा मीठ, थोडा सोडा आणि पिवळ्या रंगाचं पाणी घालून पीठ मिक्स करून घेतलं. तांदळाच्या पापड्या बनवतो तीच सगळी प्रोसेस आहे. यात ओवा, जिरा, तीळचा वापर केला नाही आहे. सफेद रंगासाठी एक वाटी पीठ, पाव चमचा मीठ, पाव चमचा पापडखार, थोडासा सोडा घालून मिक्स करून आणि सव्वा वाटी साध्या पाण्यात पीठ मळून घ्या. तर या सगळ्या पिठाला अर्धा तास वाफ द्या.
तांदळाचं पीठ 3 दिवस भिजवून नंतर दळून आणलं आहे. बिना खिशीचे बनवा तांदळाचे पापड. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी तांदळाचं पीठ कसं बनवलं आहे हे सविस्तर दाखवलं आहे, त्यासाठी तो व्हिडिओ बघा. सगळ्यात आधी पालकाचं पीठ शिजायला टाकलं होतं म्हणून पालकाचं पीठ आधी काढलं. प्लास्टिकवर ते पीठ चांगलं मळून घ्या. या पिठाची थोडी मोठी लाटी घेऊन पापड थोडा पुरी प्रेसने दाबून घ्या. पुरी प्रेसने दाबल्यानंतर पापड जास्त पातळ करण्यासाठी मी लाटण्याने लाटून घेतला. तुम्ही म्हणत असाल पोंगे बनवायचे तर ही पापड काय बनवती? ठहरो जरा, सब्र करो, पोंगेही दाखवते कसे बनवायचे ते. आधी सगळ्या पिठाचे पापड लाटून घ्यायचे, वाळत घालायचे. त्यानंतर प्रोसेस आहे आपली पोंगे बनवण्याची. मी आधी सगळ्या पिठाचे पापड लाटून घेतले, तोपर्यंत ते वरच्या बाजूने वाळत आले, खालच्या बाजूने ओलेच होते. त्यानंतर खालच्या बाजूने ओला असलेला पापड घेऊन त्याच्या उभे उभे पट्ट्या कापून घ्या. पट्ट्या कापल्यानंतर चौकोनी तुकडे करा. चौकोनी तुकड्याचे 2 कॉर्नर पकडून प्रेस करून द्या. उभ्या पट्ट्या किंवा चौकोनी तसेही ठेवू शकता. पोंग्याचा शेप देण्यासाठी चौकोनी पट्टी दोन्ही टोकं एकमेकाला प्रेस करून दाबून द्या, त्याचाही गोल पोंगा तयार होतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.